नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर शुभ सकाळ सर्वांना आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Jayshri sathe आणि मनाचे धागे. तर सकाळ सकाळचा टायमिंग आहे. पहिल्यांदा मी चहा केला आणि सांगायचं झालं असं तर माझ्यासोबत असं का होतं प्रत्येक वेळेस काय माहिती. तर प्रत्येक वेळेस मी ना लाँग व्हिडिओ बनवते, रोज व्हिडिओ टाकायचा असं निर्णय घेते आणि लाँग व्हिडिओसुद्धा बनवते, एडिटिंग करते आणि ज्या वेळेस ना बोलायची वेळ येते त्यावेळेस मला जसं पाहिजे तसा व्हिडिओ मला म्हणजे झाला नाही असं मला वाटतं आणि मी तो व्हिडिओ टाकतच नाही. प्रत्येक वेळेस माझ्यासोबत असंच होतं. आणि जर एडिटिंग वगैरे जर नाही झालं तर ते एडिटिंगसाठी तर राहतं किंवा हे आवाजासाठी तर राहतं. तर मला असं वाटतं की मला जसं परफेक्ट केलं तर ना परफेक्ट करावं असं वाटतं, नाहीतर न करूच नये. तर आजचा पण व्हिडिओ बघा. तर हा व्हिडिओ आहे शनिवारचा. तर शनिवारी होते चतुर्थी आणि त्या दिवशी मी हा व्हिडिओ शूट केला होता. तर तरीसुद्धा मला रविवारी शनिवारी पण वेळ होता, एडिटिंगसुद्धा केले होते, तरी पण म्हणजे अपलोड करणं झालं नाही आणि रविवारचं रविवारसुद्धा गेला तरीसुद्धा मला झालं नाही. तर आज टाकते मी व्हिडिओ. तर पहिल्यांदा तर मी चहा केला, नंतर पीठ मळलं, त्यानंतर भेंडी कट करून ते भेंडीची भेंडीची भाजी बनवली. आणि भेंडीची भाजी सहसा जास्त तुम्ही पाहिला असाल व्हिडिओमध्ये, तर भेंडीची भाजी आहे ना मुलांना खूप आवडते, त्यामुळं भेंडीची भाजी सतत केली जाते. आणि ही भेंडी आहे गावाकडून आले त्यामुळे एकदम फ्रेश आहे, केमिकल वगैरे बिलकुल पण नाही. आणि ही जी चपात्या आहेत ह्या चपातीला तेलाऐवजी तूप लावायचे, एकदम छान अशी भाजते पण आणि मुलांना तूप चांगलं पण असतं. तेलात भाजण्यापेक्षा तुपामध्ये चपाती कधीही भाजून दिलेली चांगली. मुलाला डब्बा द्यायचा होता आणि त्याच्यासाठी डब्बा तयार केला आणि त्यांना सुद्धा शनिवार होता आणि मला चतुर्थी होती, त्यामुळे आमचं काही बनवायचं नव्हतं, त्या दोघांसाठी चालू होतं. त्यानंतर आता आम्ही निघालेलो होतो तर अष्टविनायक मंदिरामध्ये. तर चला तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मंदिर आमच्या इथं लातूरमधलं दाखवते. तर ह्याचं काय चालू आहे बघा. तर रोज हे असंच करतात, बाहेर जायचं म्हणलं ना पहिलं गाडीची चावी घेतात आणि मग गाडी वळवतात. तर आता बघा खूप पाऊस होता सकाळपासून. तर सकाळी जायचा विचार केला होता, तर सकाळपासूनच पाऊस सात वाजल्यापासून सुरू होता. तर आता जवळपास साडेबारा ते एकचा टायमिंग झाला आहे, तर खूप वेळ झाला. तर हा आहे महाराजा गणपती बसला होता. तर त्या ते काढलं नाही, कारण तिथं देवी आता नवरात्र आहे, तर देवी बसते, देवी बसवतात त्या ठिकाणी, तर त्यामुळे ते काढलं नाही. तर खूप कमी ठिकाणात देवी बसते आणि गणपती म्हणलं तर खूप पावला पावलाला असतात. त्यानंतर मंदिरात आलो तर हे आहे अष्टविनायक मंदिर. तर गेल्या वेळेस सुद्धा यायचं होतं पण जमलंच नाही आणि खूप मोठी चतुर्थी होती, त्यामुळे ना गर्दी पण खूप होती. तर त्याला त्याला त्या ताईला नारळ फोडण्यासाठी बोलत होत्या, तर तो नारळ फोडला आणि आला. त्यानंतर दर्शन करण्यासाठी आतमध्ये गेलो तर तिथे आरती चालू होती. तर खूप छान असं दर्शन झालं. जास्त गर्दी सुद्धा नव्हती, कारण पाऊस आला होता, त्यामुळं गर्दीचं प्रमाण खूप कमी होतं चतुर्थी असून सुद्धा. आणि मेन म्हणलं तर आम्ही दुपारच्या टायमिंगमध्ये गेलो होतो, त्यामुळे सुद्धा असू शकतं. रात्रीच्या टायमिंगला त्यांनी जास्तच गर्दी होते. त्यानंतर दर्शन घेतलं आणि एकदम समोरच तर पाहू शकता तुम्ही महादेवाचं एकदम मूर्ती आणि पिंड आहे. ते पण किती मोठी आहे, खूप छान आहे आणि एकदम प्रसन्न असं वाटतं. तर एक सायलेंट आवाजामध्ये मंत्र वगैरे चालू होते, एकदम प्रसन्न मन झालं इथे येऊन. आणि खूप दिवसापासूनची इच्छा होती मला यायचं होतं, पण जमतच नव्हतं. आणि प्रत्येक वेळेस मला असा अनुभव आलेला आहे, तर मी लक्ष करते तर प्रत्येक वेळेस गणेश चतुर्थी गणपतीच्या टायमिंगलाच मला माझे जे काही पेंडिंगमध्ये कामं पडलेले असतात ते पूर्ण होतात त्या गणपतीच्या आणि महादेवाच्या कृपेने. तर त्यामुळे म्हटलं आज काहीही झालं तर यायचंच आणि दर्शनाला. तर इथे तिथे साईडलाच आहे नवग्रह मन नवग्रह आहे तिथं. तर इथे हे दर्शन घेतलं. त्यानंतर पलीकडल्या साईडला विठ्ठल रुक्माईचं सुद्धा मंदिर आहे, तर तुम्हाला ते सुद्धा दाखवणार आहे. इथे आहे विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तर खूप छान वाटलं इथे येऊन. आता इथे पाच मिनिट बसलो आणि त्यानंतर आम्ही निघालो घराकडे. तर व्हिडिओ आता इथं समाप्त करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काय वाटतं, मी रोज लॉंग व्हिडिओ अपलोड करावे का नाही ते कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करा. बाय.